सर्वजण सन्माननीय आहात. सर्वात छोटा या बैठकीमध्ये, गुणवत्ता आढावा बैठकीमध्ये आणि या सत्कार समारंभामध्ये मी सर्वात छोटा शिक्षक आहे. मी प्रथम परिचय सांगतो. मी धारूर तालुक्यातील केंद्रीय प्राथमिक शाळा मोईखेड या ठिकाणी सहशिक्षक आहे. 2014पासून त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि सरांचा अनुभव मला 2014पासून आलेला आहे आणि त्यांच्यासोबत काम करत असताना दुर्गम भागामध्ये, धारूरसारख्या अतिदुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये काम करत असताना काय काय अनुभव आले त्या संदर्भाने त्यांची रिटायरमेंटची ज्यावेळेस छोटंसं बॅनर माझ्या व्हॉट्सअपवर पडलं, त्यावेळेस त्याच्यावर लिहिलेलं होतं की केंद्रीय मुख्याध्यापक तथा गटशिक्षण विस्तार अधिकारी माजलगाव, शिक्षण विस्तार अधिकारी माजलगाव. त्यावेळेस मला आश्चर्याचा धक्का बसला की सर इतक्या मोठ्या पदावर कधी गेले, कारण का सहशिक्षक, मुख्याध्यापक आणि केंद्रीय मुख्याध्यापक इथपर्यंत मला प्रवास माहिती होता, परंतु शिक्षण विस्तार अधिकारी माजलगावला झाले आहेत आणि लगेच त्यांची रिटायरमेंट आहे ही माझ्यासाठी रहस्यमय गोष्ट होती. मी लगेच त्यांना फोन केला आणि फोन करून विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला हा बहुमान माझ्या रिटायरमेंटच्या वेळेस मला मिळत आहे आणि मी खूप नशिबान आहे, अशी त्यांची प्रथम प्रतिक्रिया होती. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की सर, तुम्ही रिटायर होत असताना तुमचा खऱ्या अर्थानं प्रशासनामध्ये पुरस्कार देऊन तुमच्या निरोप समारंभाच्या वेळेस तुमचा यथोचित असा पुरस्कार देऊन तुम्हाला प्रशासन विभाग हे निरोप देत आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या संबंध सर्व शिक्षण क्षेत्रातल्या कार्याकडे जर बघितलं तर प्रशासनानं आणि त्यांच्या आजूबाजूच्या सर्व व्यक्तींनी त्यांचा नेहमीच बहुमान करत आलेले आहेत. धारूर तालुक्यामध्ये आदर्श शिक्षक म्हणून सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला होता. आणि आमच्याकडे ज्यावेळेस 2014पासून मला वाटते 2018पर्यंत मुख्याध्यापक होते. कोयाळ ही जी शाळा आहे ती खूप दुर्गम अशी असलेली शाळा आहे, त्या ठिकाणी जाण्याची सोय नाही. मी ज्यावेळेस परभणीहून जिल्हा बदली करून बीडमध्ये आलो होतो त्यावेळेस मला कोयाळ हे गाव दिलेलं होतं, परंतु दुर्गम आणि जाण्यासाठी बिलकुल तिथं रस्ता नसल्यामुळे परत मला मोईखेडे गाव देण्यात आला आणि मी मोईखेडे या केंद्रीय शाळेत आलो. तर त्यांची वारंवार केंद्रावर भेट व्हायची. आल्यानंतर मुख्याध्यापक असल्यामुळं बैठक असायची आणि त्या बैठकीला ते यायचे. त्यांचा जो स्वभाव होता तो असा स्वभाव होता की ते जर केंद्रात बैठकीला आले तर त्या ठिकाणची भीती ही जवळपास 70-80% भीती निघून जायची. ते असतील, अजून एक शिक्षक आहेत सोळंके सर म्हणून, ते जर सिनियर शिक्षक आले तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती राहायची नाही. आम्हा सर्व नवोदित शिक्षकांना आणि इतर जे जिल्ह्याबाहेरून शिक्षक काम करतात त्यांना कसल्याही प्रकारची भीती वाटायची नाही, कारण सरांचं नैतिक वजन एवढं होतं आणि त्यांचं काम इतकं मोठं होतं की त्या कामामुळे त्या ठिकाणी असलेली जी काही भीती असायची ती भीती दूर व्हायची आणि आम्हाला समाधान वाटायचं की कुठल्या तरी माध्यमातून का असाना आमच्याजवळ कोणीतरी माणूस येतोय आणि आम्हाला भीतीतून दूर करतोय आणि काम करण्यासाठी प्रेरणा देतोय. अशा प्रकारचे सर आहेत. आम्हाला नेहमीच त्यांनी विधायक प्रेरणा देत आलेले आहेत. मला नेहमी असं वाटतं त्यांच्याबद्दल की चांगुलपणाच्या बिया आपण सतत पेरत राहिलो तर मला असं वाटतं की तो व्यक्ती आपल्या सदैव आठवणीमध्ये राहतो आणि जे चांगुलपणाच्या बिया पेरत नाहीत आणि आपल्या आयुष्यातील दुःख असतील, अडचणी असतील, चॅलेंजेस असतील, आव्हानं असतील, यांना जर ते सतत पकडून बसले, धरून बसले आणि त्यांचीच जर वाच्यता किंवा चर्चा करत बसले तर ते व्यक्ती आपल्या स्मरणात राहत नाहीत. त्यांच्यासोबतच काही सहकारी शिक्षक होते, तेही रिटायर झाले, परंतु ते तेवढे संस्मरणीय राहिले नाहीत किंवा त्यांचं आठवण तेवढी राहिली नाही. परंतु सरांबद्दल नेहमी आठवण वाटते. त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अनंत अडचणी आल्या, मी स्वतः पाहिलेले आहेत. त्यांच्या आजूबाजूला खूप अडचणी असायच्या, शाळेत सुद्धा खूप अडचणी आल्या, परंतु सगळ्या अडचणी त्यांच्यापर्यंत यायच्या आणि तिथंच थांबायच्या आणि तिथंच नष्ट होऊन मग तिथून पुढं सरांचं जे कार्य असायचं, सरांच्या ज्या काही गोष्टी असायच्या त्या सर्व गोष्टी पुढे सुरू व्हायच्या. आत्ताच मॅडमनी सांगितलं की सर जास्तीत जास्त ऐकून घेतात. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये ज्या व्यक्तीला बोलू दिलं जात नाही अशा प्रकारच्या खूप यंत्रणा असतात की त्यांना बोलूच दिलं जात नाही. त्यांचं मत एक छोटं असेल, मोठं असेल, मध्यम असेल, परंतु त्यांना बोलू न देण्यासाठी यंत्रणा खूप काम करतात. परंतु सरांची सतत भूमिका अशी असायची की त्या व्यक्तीला बोलू द्या, त्या व्यक्तीचं मत मांडू द्या, त्या व्यक्तीला संधी मिळू द्या आणि मगच आपली बैठक पुढे चालेल, अशा पद्धतीची भूमिका ते मांडत असायचे. आणि म्हणून आम्हाला आमच्यासारख्या छोट्या व्यक्तीला, सहशिक्षक असतील, सहकारी शिक्षक असतील, यांना त्यांच्याबद्दल खूप म्हणजे आत्मीयता वाटायची, आस्था वाटायची आणि आम्ही त्यांच्या ह्याच्या खाली काम करायचो. ते ज्यावेळेस रिटायरमेंट होती त्यांचा नोकरीचा प्रवास जो आहे, सहकारी शिक्षक, मुख्याध्यापक, नंतर केंद्रीय मुख्याध्यापक आणि आता शिक्षण विस्तार अधिकारी, असं मला वाटतं की त्यांनी कुठलीही अपेक्षा केली नाही. काम करत असताना ते नेहमी म्हणायचे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे आपण अपेक्षा न करता जर काम करत राहिलो तर निश्चितच आपल्याला फळ मिळतं, पुरस्कार मिळतात, बहुमान मिळतो आणि आपल्या जीवनात खूप चांगल्या गोष्टी घडतात. हे आम्हाला त्यांच्याकडे बघून असं वाटतं. महत्त्वाकांक्षा ठेवाव्यात, अपेक्षा ठेवाव्यात, परंतु त्या किती कितपत ठेवाव्यात आणि त्याच्या पुढं काय काम करावं. मी सरांना खूप वेळेस म्हणायचो, सर तुम्ही केंद्रीय मुख्याध्यापक आहात, अधिकारी आहात, मग तुम्ही लोकांकडून चहा घेणं असेल किंवा काही घेणं असेल, हे तुम्ही का घेत नाहीत? तर ते म्हणायचे, मला जर कुणी विचारलं की सर चहा घ्यायला चला किंवा काहीतरी तुम्ही आमचं काम केलं तर तुम्ही चला इकडे, तर ते म्हणायचे नाही, माझ्याकडे आलात, तुमचं काम झालंय, माझ्याकडे चहा घ्या, माझ्याकडे मीच तुम्हाला जीव घालतो किंवा भोजन देतो. आणि ते तसं करायचे सुद्धा, कधीही कुणाचाही एक रुपया न घेता त्यांनी काम केलं. आणि त्याचबरोबर ते म्हणायचे, मला ज्यावेळेस पैसे कमवायचे किंवा माझ्या ज्यावेळेस माझ्या गरजा वाढतील त्यावेळेस मी शेतात जाऊन त्या ठिकाणी जास्तीत जास्त कष्ट करीन, त्या ठिकाणी काम करीन आणि माझ्या अपेक्षा त्या कष्टातून आणि त्या कामातून मी पूर्ण करीन. अशा पद्धतीनं ते आम्हाला उदाहरण द्यायचे, विचार मांडायचे, भूमिका मांडायचे आणि आमच्यासमोर कसं वागायचे. त्याच्यामुळं आम्हाला सहकारी शिक्षकांना त्यांच्याबद्दल नेहमीच आस्था वाटायची, आत्मीयता वाटायची आणि प्रेरणा वाटायची. आणि त्यांनी मला आज शाळेवर दुपारी पर्यंत शाळा करू दिली आणि शाळेवरून मला ते या ठिकाणी घेऊन आले, कारण का त्यांच्याशी माझा संबंध अशाच चांगल्या विचारातून, चांगल्या भूमिकेतून आणि चांगल्या प्रेरणेतून जोडला गेलेला आहे.